कुणीही देतील, ते दगड उभा केला तरी त्यांच्या पाठीशी उभं राहावं.
काँग्रेस असं कुणी देतील तरी मतदान लोक त्याच्या पाठीमागे. दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सरदार जाधव. सध्या आपण लोकसभेच्या धर्तीवरती गावोगावी ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी फिरतोय. आता आपण आलेलो आहोत कागल, राधानगरी आणि भुदरगडच्या एका मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या कासारपुतळे या गावाकडं. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत, नमस्कार. लोकसभेचं निवडणूक आता पहिल्यांदा, आता निवडणुका सगळ्या डिक्लेअरच होणार आहेत. पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक होईल एप्रिलला असं म्हणतात, त्यानंतर विधानसभा होईल, महानगरपालिकेची होतील, जिल्हा परिषद वगैरे वेगवेगळ्या निवडणुका लागतील. तर त्याच्या आधी आता लोकसभा पहिल्यांदा लागणार आहे एप्रिलमध्ये, मार्चला मे बी आचारसंहिता लागेल असं म्हणतायत. याच्याच धर्तीवरती आम्हाला लोक काय म्हणतात नेत्यांच्या बद्दल, पक्षांच्या बद्दल, आता जे राजकारण चाललंय महाराष्ट्रात, देशात, पेपरमधनं आपण वाचतोय, नेत्यांच्या बद्दलची वेगळी मतं आपण वाचतोय, तर तुम्हाला काय नेमकं वाटतंय सामान्य नागरिकांना, हे जाणून घेण्यासाठी आम्ही आता इथं आलोय. काका, पहिल्यांदा तुमच्याकडे येतो, जाणते आहात तुम्ही, नमस्कार. गावचेच आहेत का? काय वाटतं की आता लोकसभेची निवडणूक जर लागली तर सध्याचे विद्यमान आपले खासदार आहेत संजय दादा मंडलिक, प्राध्यापक संजय दादा मंडलिक आहेत, त्याच्या विरोधात आता महाविकास आघाडीकडून कोणतरी सीट येईल, तर त्यांच्याबद्दल तुम्ही खुश आहात, ते परत निवडून येतील का दुसरे कोणतरी येतील, काय वाटतंय?
सर्वसाधारण काय आहे, खेळ पैशाचा आहे.
बर.
इलेक्शन हे पैशावर अवलंबून आहे. चालू राजकारण करतो हा ज्याच्याकडे आर्थिक परिस्थिती आहे तो तो राजकारणात टिकून राहतो.
हां हां, तोच राजकारण करतोय आता. बर.
आर्थिक परिस्थिती कमकुवत झाली त्याला राजकारणापासून बाजूला होतो.
हां.
त्यासाठी आता जो खंबीरपणानं आता आर्थिक परिस्थितीनं जो खंबीरपणा आहे, आंबेडकर आहेत ह्या किंवा मंडलिक आहेत, ते सुद्धा हे आहेत,
बर. आर्थिक परिस्थिती खंबीर असल्यामुळे ती परत निवडून येतील, परत हे होतील असं म्हणायचं तुम्हाला?
ते नाही नाही उभा राहणार ते.
मग आता तुमचं ते मत झालं, तुम्हाला काय वाटतंय काका?
आम्हाला वाटतंय काय, महाविकास आघाडीचा उमेदवार संजयदादा मंडलिक परत निवडून येत नाही. त्यानं विकासच काही केलेला नाही.
हा मुद्दा मी खूप ठिकाणी ऐकला, खूप भागामध्ये फिरताना.
त्यांनी विकास कामच काही केलेलं नाही. 5 वर्षे गेल्या, त्यांचा पत्ता ऐकत नाही.
नाही, महाविकास
अहो, निवडून एका पक्षात गद्दारी केली, गेल्या शिंदे गटाकडे, असं कुठं चालतंय काय?
हा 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 एक वेगळा मुद्दा आहे. मी महाराष्ट्राच्या राजकारणावर परत येणार आहे, पहिल्यांदा लोकसभेचं बघूया जाणून घेऊन. तुम्हाला काय वाटतंय काका?
अहो, एवढे एवढे पैसे घेऊन हे करून त्याने आता बाजूला गेले होय का नाही? मग त्यांना कसं काय आता हे करायचं?
नाही, ते जर नसेल तर मग काय ऑप्शन काय आहे तुमच्याकडे, पर्याय काय आहे, किंवा काय वाटतं की बाबा हा नेता आल्यानंतर आमच्या भागाचं काहीतरी होईल?
पर्याय काय? हा, इकडे केजीकडे द्या.
काय वाटतं?
हां, आता सध्या महाराष्ट्रातलं राजकारण अगदी अस्थिर झालेलं आहे.
केजी सांगते.
कारण सामान्यतः सामान्य माणसाला देखील विश्वास राहिला नाही.
वारकरी आहे का वाटतं?
गेल्या 2 वर्षे सरकार हेतू पुरस्कार पाडलं आणि त्यांना पाडलं, पण त्यांना स्थिर राखता आलं नाही. कोर्टानं सुद्धा चुकीचे निर्णय दिले. कोर्ट हे कसं आहे, आशादायक आहे, सगळ्यांना न्याय देणार आहे. कोर्टावर सगळ्यांचा विश्वास आहे न्याय देवतोवर, त्यांनी तो बिलकुल न्याय दिलेला नाही. 2 वर्षे घालवली. त्याच वेळा तुम्ही ते सरकार बनवायला हे करायला पोहोचतं ना, कशाला 2 वर्षे कोर्टात या केसी वगैरे ठेवल्या. त्यामुळे लोकांचा पुरा विश्वास कोर्टावरला सुद्धा गेलेला आहे आणि राजकारण सगळेच भ्रष्ट झालेले आहेत. कुणाकडे आता आशादायक आपल्याला बघण्यासारखं नाही.
म्हणजे सध्याचं जे राजकारण घडतंय याच्यामुळे तुम्ही असे निराशवादी झालाय, परंतु आशावाद काहीतरी काहीतरी असणारच ना की हे जर झालं तर आम्ही ह्यांच्या बाजूने राहू, असं काहीतरी असेल
हो, निराश झाले. नाही नाही, आता आम्हाला वाटतात का कुठल्याही पार्टीवर विश्वास नाही.
पाहिजे.
सर्वसाधारण बघायला गेलं तर आता पक्षाची नाव कुणाला घ्यायचं हा अवघडच आहे. पक्ष नीतिमत्ता राहिलेली नाही. आज या पक्षात निवडून त्या पक्षात जातोय, त्याला काय म्हणायचं?
आता गट तरी राहिले, ठाकरे गट राहिला, शिंदे गट राहिला, अजित पवार गट राहिला, शरद बर बरा म्हणायची वेळ आली तुम्हाला.
हा हा गट राहिलं नाही, त्यापेक्षा तो काँग्रेस पक्ष आहे नाही तोच बरा म्हणायची पाहिजे.
म्हणजे हे असे पक्षफुट गट कुठल्या पक्षाचे?
नाही, मी विरोधी पक्षाचा नाही, डाव्या पक्षाचे लोक.
ओके, डाव्या विचारधारेचे, तरी पण तुम्ही काँग्रेसचा असावा असं म्हणताय तुम्ही.
काँग्रेस असावा तर
काँग्रेस असावा असं
म्हणजे इथं सगळे असणारे वेगवेगळ्या पक्षांचे आहेत, गट तट वेगळे वेगळे आहेत. हा,
संजय दादा मंडलिक यांना निवडून दिलं बंटी पाटलांनी, त्यांच्यावर त्यांनी हे कुरघोडी केली आणि आता गेले शिंदे गटात, त्यांना परत खासदार करणार काय?
राजकारणात त्यामुळे तो एक जनतेचा रोष आहे असं म्हणायचं.
होय, रोज आहे, त्यांना परत खासदार करणार काय? हा?
जनता कोणाला दुसरा ऑप्शन कोण येईल ह्याच्यावरती अवलंबून. हा बोला.
आता गेले 10-15 वर्ष आले राजू शेट्टींनी जो लढा दिला तो आता पण कुणी दिला नाही, शेतकऱ्यांसाठी कुणीच दिला नव्हता.
शेतकऱ्यांसाठी कोणीच नाही, कोणीच नाही.
आणि तो लढा तो यशस्वी केला. आणि आम्हाला असं होतं शेतकऱ्याच्या वतीनं की राजूसारखा नेता, राजू शेट्टीसारखा नेता तो ह्याच्यामध्ये लोकसभेमध्ये या कोणत्या कुठल्या आघाडीत गेला तो भाग नाही.
महाविकास आघाडीमध्ये उमेदवार असावा.
सध्या आता ज्या घडलेल्या घटनेमुळे जे पक्षफुटी वगैरे याच्यामुळे उमेदवार कोण देता येईना झालाय आता इथं फुटलेल्या ह्या फुटीमुळे.
किंवा हे जे पक्षांचे निर्णय
तर आमच्यासारख्या युवकांना असं वाटतंय की बंटी साहेब, satejpatil आणि ठाकरे साहेब आणि पवार साहेब यांच्या युतीतनं जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी जनतेने राहावं, कारण ह्या गद्दारांना तवाच त्यांची जागा कळणार आहे.
कळणार आहे. नाही, मग याच्यामध्ये ठाकरे गटाचा असावा उमेदवार, काँग्रेसचा असा कोणी देतील तरी मतदान लोक त्याच्या पाठीमागे उभा राहतील, कारण त्यांच्या या राजकारणाला, या फुटीरवादाच्या राजकारणाला माणसं कंटाळत असं म्हणायचं आहे.
होय होय, कोणीही देतील ते दगड उभा केला तरी त्यांच्या पाठीशी उभं राहावं.
त्यामुळे इकडला जसं हे म्हटलं की हे डाव्या विचारधारेचे तरी पण म्हणतात की नाही बाबा काँग्रेस एक वेळ बरं, तर हे सगळं असं फुटी फुटी. सर येस बोला.
कोल्हापूरचा राजकारणाचं जर हे बघितलं तर पूर्ण देशाचं राजकारण इथं महाराष्ट्रामध्ये, सॉरी, महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं दिसून येत आहे. राजकीय नीतिमत्ता नावाची जी गोष्ट आहे ना, ते राजकीय नीतिमत्ता कुठेतरी ढासळलेली आहे. जे विचारांचं राजकारण आहे, हे विचारांचं राजकारण कुठेतरी बाजूला ठेवून फक्त पैशाचं राजकारण सुरू आहे. म्हणजे जिकडं पैसा, आर्थिक सत्ता अशाच बाजूला आम्ही चाललेलो आहोत. त्यामुळं ही राजकीय नीतिमत्ता जी आहे ती लोकांनी सांभाळली पाहिजे होती, पण ती सांभाळलेली नाही आहे. त्यामुळं लोकांच्या मध्ये रोष निर्माण झाला आणि कोल्हापूरचे
एक वेगळं मला मुद्दा मिळाला की इथं फक्त नीतिमूल्यावरती जास्त लोक बोलणारे भेटलेत, म्हणजे वारकरी संप्रदाय जास्त आहे म्हणून की काय कोणास खरं इथं नीतिमूल्यावरती जास्त लोक बोलणारे भेटलेत. खरंच तुमचे सर्वांचे पहिल्यांदा आभार की खूप चांगले चांगले मुद्दे मांडलेत. मला थोडक्यातच माहिती घ्यायची होती आणि कुठलीही एवढी अशी कॉन्ट्रोवर्सी वगैरे काय नव्हती, त्यामुळे फार चांगली झाली ही बाईट. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.